पार पाडायचा आहे, सगळ्यांना जाणीव आहे. आपण एकदा हा जो कार्यक्रम आहे त्याचं नाव काय आहे तर आवाज मराठीचा. आपण सगळेजण मिळून ही घोषणा देऊया. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? मराठीचा, मराठीचा, मराठीचा. धन्यवाद. कुठल्याही क्षणी आता मान्यवर नेत्यांचं आगमन होईल आणि कार्यक्रमाला सुरुवात होईल. तुमचा उत्साह हा आम्हाला हवाच आहे, परंतु शिस्तही तेवढीच महत्त्वाची आहे. सर्वांनी सहकार्य करा. काही क्षणात आपले सगळ्यांचे आवडते नेते इथे येत आहेत. काही क्षणांचाच अवधी आहे, ज्या क्षणाची तुम्ही वाट बघताय. काय झालं माहितीये का, यावर्षी ना जुलै महिन्यात शेतकरी बांधवांना हवा असणारा पाऊसही आहे, वारकऱ्यांना हवी असणारी आषाढी एकादशी उद्या आहे, पण आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी जास्त महत्त्वाचा आहे, कारण मराठी माणसाला हवी हवीशी वाटणारी गणेश चतुर्थी जणू आज साजरी होते. विजयादशमीचं सोनं जणू आज आपण लुटत आहोत आणि दिवाळीतील रोषणाई आज प्रत्येक मराठी माणसाच्या डोळ्यातून जणू ओसंडून वाहते आहे आणि हे सगळं तुमच्यामुळे साध्य होत आहे. तुम्ही आज इकडे इतक्या संख्येने आलात, इतक्या प्रेमाने आलात, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानतो आणि आता काही क्षणातच आपल्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करतो. धन्यवाद.
सर्वांना विनंती आहे, इथे पुढे जी गर्दी होते आहे त्या सर्वांनी जरा बाजूला उभं राहावं, कारण सगळ्यांनाच हा कार्यक्रम दिसायला हवा. आपले सर्वांचे मान्यवर नेते इथे पुढे बसलेले आहेत, त्यांनाही हा कार्यक्रम ऐकायला हवा. त्या दृष्टीने सर्वांना सहकार्याची अपेक्षा आहे की तुम्ही जरा बाजूला सरकून घ्यावं, जागा मिळेल तिथे बसून घ्यावं, पण जागा नसेल तर आम्हाला सहकार्य करून जरा कोपऱ्यात उभं राहावं, ही सगळ्यांना नम्र विनंती आहे. मंचाच्या डाव्या बाजूला जे आपले मराठी बांधव उभे आहेत त्यांनाही विनंती की त्यांनी थोडंसं बाजूला व्हावं, म्हणजे त्यांना तो कार्यक्रम सगळ्यांनाच पाहता येईल.
हा काही राजकीय मेळावा नाही, हा मराठी माणसांचा, मराठी कलावंतांचा पण मेळावा आहे. आज मला इथे काही मराठी कलाकार सुद्धा दिसत आहेत. इथे सर्वांचा लाडका कलाकार भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, तेजस्विनी पंडित यासारखे कलाकार इकडे उपस्थित झाले आहेत. अनेक साहित्यिक इकडे उपस्थित आहेत. चिन्मयी सुमित इकडे उपस्थित राहिलेले आहेत. मी त्या सगळ्यांचे आभार मानतो, कारण या मराठी कलाकारांसाठी आपली संघटना.